जेव्हा पण मी माझ्या आसपासच्या लोकांशी गीतेबद्दल बोलते, तेव्हा ते मला थोडं मागासलेलं समजतात आणि स्वतःला rationalist म्हणतात. हिंदू धर्म खरंच मागासलेला धर्म आहे का?
ज्याला आपण हिंदू धर्म म्हणतो, त्यातून जर आपल्याला वेदांच्या तत्त्वज्ञानावर आधारित धर्म अभिप्रेत असेल तर हिंदू धर्म न पुढारलेला आहे ना मागासलेला आहे. हिंदू धर्म हा एकमेव धर्म आहे. वेदांत हा एकटाच असा आहे जो व्याख्येपासूनच सुरुवात करतो की धर्म म्हणजे नक्की काय, आणि एवढ्यावरच थांबत नाही, तर ऋषी थपकून विचारतात की धर्म कोणासाठी आहे. बऱ्याचदा तर्कवाद आणि नास्तिकता या सगळ्यांना एकत्र गुंडाळून एक असा नॅरेटिव्ह उभं करतात की हिंदू धर्म मागासलेला आहे. मागासलेला नाहीये, तो धर्म आहे. आणि तो सांगतो की धर्म असतो कोणासाठी. नाहीतर धर्माच्या नावावर तर फक्त एवढंच म्हटलं जातं की धर्म म्हणजे अशी गोष्ट जी माणसाला वरच्याची आज्ञा पाळायला शिकवते. पण जर हिंदू धर्माचा अर्थ वेदांत असेल तर वेदांत तो आहे जो आपल्याला आरसा दाखवतो. हा जो दुःखात बसलेला आहे त्याचं दुःख दूर करणं. नाहीतर कोणत्या धर्माची गरज काय आहे? प्राण्यांना कोणता धर्म लागतो का? माणसासाठी धर्म यासाठी असतो कारण माणूस अस्वस्थ असतो. तर हिंदू धर्म म्हणतो की तो कोण आहे जो दुखी आहे, तो कोण आहे जो अस्वस्थ आहे. मला ही अस्वस्थता आहेच का? जगातील बहुतेक धर्म बाहेरच्या दिशेला निघतात, म्हणतात की प्रकृती आहे, हे जग आहे, मी आहे, तर मला कोणीतरी निर्माण केलं असेल. ते सुरुवातच एका अंधविश्वासाने करतात, म्हणतात की मी आहे तर माझा कोणीतरी निर्माता देखील असेल. वेदांत हा स्वतःमध्येच असा एकमेव आहे जो म्हणतो की नाही, मला एवढा सुद्धा विश्वास ठेवायचा नाहीये. आधी तर हे सांगा की मी तरी आहे का?